परिसरच नव्हे तर अल्पावधीतच संपूर्ण जिल्ह्यात नावलौकिक झालेल्या श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थान साडेतीन शक्तिपीठ यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही नवरात्र उत्सव विविध धार्मिक उपक्रमात साजरा करण्यात येणार आहे. गेल्या 2008 साली स्वामी समर्थ नगर येथे असलेल्या एका मोकळ्या भूखंडावर चालणाऱ्या टवाळखोरी बंद व्हावी या उद्देशाने सामाजिक कार्यकर्ते गोविंद घुगे यांनी संकल्पना मांडत सर्व रहिवासी एकत्र येत आज या ठिकाणी साडेतीन शक्तिपीठे उभे राहिली आहे. अन गेल्या 16 वर्षांपासून येथे नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षी घटस्थापनेच्या दिवशी परिसरातील ज्येष्ठ दाम्पत्यांच्या हस्ते पहाटे अभिषेक, महाआरती करून देवीची स्थापना करण्यात येणार आहे.
शक्तिधाम देवस्थान लोकनेता प्रतिष्ठान हनुमान जन्मोत्सव या समितीच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी देखील नवरात्र उत्सव 2024 आयोजित करण्यात आलेला आहे. प्रतिवर्षी या ठिकाणी या मंडळाच्या वतीने अतिशय मोठ्या स्वरूपाचा नवरात्र उत्सव या देवस्थानाच्या ठिकाणी होत असतो. 9 दिवसामध्ये अनेक प्रकारचे सांस्कृतिक धार्मिक उपक्रम या देवस्थानाच्या वतीने राबवले जातात. यामध्ये दुर्गा सप्तषष्ठीचे पाठ असतील, नवदुर्गांचा सन्मान असतील, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान असेल, बालगोपाळांना शैक्षणिक पारितोषिकं असतील, असे विविध प्रकारचे उपक्रम या देवस्थानाच्या वतीने या ठिकाणी होत असतात. या ठिकाणी नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये घटस्थापनेच्या दिवशी महापूजा, महाअभिषेक परिसरातील ज्येष्ठ जोडप्याच्या शुभ हस्ते या ठिकाणी देवीचा सकाळचा पूजापाठ होईल. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या वतीने अनेक वर्षापासून या ठिकाणी कीर्तनं, भजनं, रामकथा, भागवत कथा आम्ही आयोजित करत असतो. त्याच धर्तीवरती यावर्षी देखील आम्ही मोठ्या स्वरूपाचा नवरात्र उत्सव या लोकनेता प्रतिष्ठान श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थान आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थान साडेतीन शक्तिपीठ येथे दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगरसेविका कावेरी घुगे तसेच शक्तिधाम व लोकनेता प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीननाशिक।